नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये पूर्ण आजी काळजीनेच विचारतात की प्रतिमाला ताप आहे का ते चेक कर. त्यावेळी आता कल्पना देखील म्हणते, हो सायली, बघ बरं ताप आहे का प्रतिमाला. मग सायली चेक करते तर प्रतिमाला ताप नसतो, परंतु तिचं डोकं आता खूप दुखत असतं. सायली म्हणते, कशामुळे यांचं डोकं दुखतंय? तेव्हा आजचा प्लॅन कॅन्सल करायचा का, उगीच प्रतिमाच्या मनावर त्या ताण यायला नको असं रविराज म्हणतो. त्यावेळी आता पूर्णाजी म्हणतात, हो. सायली म्हणते त्यांना आता आरामाची गरज आहे. मग आता सायली ही प्रतिमा आत्यांना आराम करायला सांगते. कल्पना म्हणते, मग पूर्णा आई आपण एक काम करायचं का, तुमचं बँकेचं काम राहिलं होतं ना, आपण तिकडे जाऊयात दोघंही. तेव्हा रविराज विचार, तुम्ही दोघीही बँकेत चाललायत का डी पी रोडच्या तिथे? तेव्हा कल्पना हो असं म्हणते. मग जाता जाता तुम्हाला ड्रॉप करतो, आज प्रतिमाला घेऊन तिकडे जायचं नाही तर मग मी ऑफिसला चक्कर टाकून येतो असं म्हणून आता रविराज हा जायला निघतो. दुसरीकडे महिपत हा आमदारांना भेटायला आता त्यांच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. महिपत आता फुलांचा बुके हातात घेऊन त्यांना नमस्कार असं म्हणतो, परंतु ते आमदार त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही. तेव्हा साक्षी महिपत एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा अहो नमस्कार आमदार साहेब असं जेव्हा म्हण महिपत म्हणतो तेव्हा ते आमदार साहेब महिपतला नमस्कार महिपत शिकरे, तुम्ही चक्क आज आमच्या ऑफिसमध्ये असं म्हणून आता ते त्यांना बसायला सांगतात. त्यावेळी महिपत आमदारांना सांगतो, तुम्ही दोनदा आमदार झालात, एकदाही येणं झालं नाही, म्हणून म्हटलं की आता जाऊया, आता जाऊन येऊया, तुम्हाला भेटावं, तुमचं अभिनंदन करावं. त्यावेळी आता लगेच फुलांचा बुके देत महिपत अभिनंदन करतो. मग आता आमदार साहेब विचारतात, तुम्ही इकडे काय काम काढलंय? ते मागे बो आपलं फोनवर बोलणं झालं होतं तेच ना? त्यावेळी आता महिपत म्हणतो, हो तेच आश्रमासंबंधी. त्यावेळी साक्षी म्हणू लागते, वात्सल्य आश्रमाची जागा आहे ना ती आम्ही लिगली विकत घेतली आहे, परंतु काय आहे ना की ते लोक आमची अडवणूक करतायत. त्याचबरोबर ॲडव्होकेट ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे ना, आम्हाला ती जागा मिळवून देत नाहीये. त्या जागी त्यांनी स्टे आणला आहे आणि आमचं ड्रीम प्रोजेक्ट तिथेच उभं राहू शकतं असं सर्व सांगत असते. तर दुसरीकडे प्रिया आणि अर्जुन रूममध्ये आलेले असतात. तेव्हा प्रिया आता विचारते, अर्जुन तुला अचानक कसं रे माझ्याबरोबर बोलावंसं वाटतंय? अर्जुन म्हणतो, अचानक कुठे, मला तर नेहमीच तुझ्याबरोबर बोलावंसं वाटतं. त्यावेळी आता प्रिया म्हणते, काय अर काय अर्जुन? तेव्हा तो म्हणतो, हो नेहमीच बोलावंसं वाटतं मला तुझ्याबरोबर. तेव्हा प्रिया त्याचा हात पकडते आणि त्याला पटकन जवळ खेचते. मग आता ती अर्जुनला म्हणते, पण तुझी ती बायको कडमडेल ना, मग काय करायचं? त्यावेळी अर्जुन म्हणतो, नाही येणार ती. तेव्हा आता प्रिया पुन्हा त्याला विचारते, काय रे तुमचं रिलेशन एवढं खराब आहे, परंतु तू जेव्हा आपण दोघे बोलत असतो तेव्हा एवढं डोकं फिरल्यासारखी का वागत असते? तेव्हा अर्जुन म्हणतो की आज ती घरात नाहीये ना, तर मग एकदम इग्नोर कर तिला आणि फक्त माझ्याकडे लक्ष दे. त्यावेळी प्रिया अगदी हुरळूनच जाते आणि विचार करते, बापरे, अर्जुनला मी एवढी आवडते. मग आता ती म्हणते, तू तिचा टॉपिक काढलास ना आणि तिच्याबद्दल वाईट बोललास ना अर्जुन, मला खरंच खूप आवडतं, मला एवढं छान वाटतं ना की विचारू नको. मग मला मनात असं वाटतं की मला दुसरं काहीही नको. असं म्हणून ती अर्जुनचा हात पकडून मिठी मारत असते. पण अर्जुनला आता इकडे कसं तरी होत असतं. तो तिच्यापासून पटकन लांब जातो आणि म्हणतो की सो स्वीट ऑफ you. त्यावेळी आता प्रियाचा चेहरा बदलतो. ती विचारते, काय झालं अर्जुन तुला? अर्जुन जरा गडबडतो आणि म्हणतो, मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलं आहे आणि तेच देण्यासाठी उठलोय. प्रिया आता खूपच खुश होते आणि म्हणते, अर्जुन, तू माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलायस आणि काय गिफ्ट आणलं आहेस सांग ना प्लीज मला. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.